नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? बिग बॉस मराठी पाचचा हा शेवटचा आठवडा आहे. या आठवड्यात मिड वीक एव्हिकेशन होणार आहे. घरातील सहा सदस्यांपैकी एक सदस्य बाहेर जाणार आहे. त्यात सूरजला प्रेक्षकांचा प्रचंड पाठिंबा आहे. मात्र आता फक्त महाराष्ट्रातील जनताच नाही तर राजकारणी देखील बिग बॉसचे फॅन झाले आहेत. महाराष्ट्राचे राजकारणी बिग बॉस मराठीच्या स्पर्धकाला पाठिंबा देताना दिसत आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, काँग्रेस पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीही लाडक्या सदस्याला पाठिंबा देत जनतेला त्याच्यासाठी वोट करायचं आवाहन केलं आहे. सुप्रिया सुळे यांनी चक्क सूरज चव्हाणसाठी पोस्ट शेअर करत बारामतीकरांना त्याला वोट करण्यासाठी आवाहन केले आहे. बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सूरज चव्हाणने जिंकावा अशी सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवार यांचीही इच्छा आहे. सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या फेसबुक अकाउंटवरून सूरज चव्हाणचा फोटो शेअर करत त्याच्यासाठी वोट करायचे अपील केले आहे. या पोस्टमध्ये लिहिले, आपल्या बारामती तालुक्यातील मोंढवे गावचा सुपुत्र प्रसिद्ध reel star Suraj Chavan big बॉसच्या घरात धुमाकूळ घालतोय. देशभर त्याची क्रेज वाढली आहे. बिग बॉससारख्या अवघड रियालिटी शोमध्ये दोनशे चौऱ्याहत्तर लोकांमधून अंतिम सोळामध्ये त्याची निवड झाली. ही आपल्या बारामतीसह अख्ख्या महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. त्यामुळे आपल्या अतिशय व्यस्त कामातून दोन दोन मिनिटाचा वेळ काढून आपल्या लाडक्या सूरज चव्हाणला वोट करून महाविजेता करूया. जय पवार यांनीही पोस्ट करून सूरज चव्हाणला पाठिंबा दर्शवला आहे.